Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय ९ वा. गोरक्षनाथाचा जन्म, गुरुकरिता त्याने डोळ्यातील बुबुळ काढून दिले. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही 14 विद्या व 64 कलांची प्राप्ती होईल. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. ओम मच्छिंद्रनाथाय नमः. आदेश. नवनाथ कथासार अध्याय ९ वा. मच्छिंद्रनाथ अयोध्येहून निघाल्यावर मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, प्रयाग, गया इत्यादी क्षेत्रे करीत बंगालात गेला. तेथे चंद्रगिरी गावात उतरल्यावर भिक्षेस जात असता त्याला एक ब्राह्मणाचे घर दिसले. ते पाहताच त्याला भस्माची आठवण झाली व विचार करू लागला की मागे मी ज्या स्त्रीला भस्म मंत्रून दिले होते तिचेच हे घर. त्या स्त्रीचे नाव सरस्वती. तिला मी 12 वर्षांनी परत येईन म्हणून सांगितले होते. तिचा मुलगा कसा आहे ते बघावे असा विचार करून तो त्या घराजवळ गेला व बाहेरून तिचे नाव घेऊन हाक मारली. हाक ऐकून ती बाहेर आली व गोसाव्यास पाहून त्याला भिक्षा घालू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथाने खूण पटण्यासाठी तिला तिचे व तिच्या पतीचे नाव वगैरे विचारले. त्यावरून तिने आपले नाव सरस्वती, नव्याचे नाव दयाळ व जात गौड ब्राह्मण वगैरे माहिती सांगितली. तेव्हा त्याला खूण पटली व तिला तुझा मुलगा कोठे आहे असे विचारले. तेव्हा मला अजूनपर्यंत पुत्रप्राप्ती झालीच नाही असे तिने सांगितले. हे ऐकून मच्छिंद्रनाथाने तिला विचारले, तू असे खोटे का बोलतेस? तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंत्रून दिली होती, ती काय झाली? हे ऐकताच ती घाबरली व विभूती आप उकिरड्यावर टाकली म्हणून तिला फार पश्चात्ताप झाला. आता हा कानफाट्या माझी दशा काय करील कोण जाणे. आता मी करू तरी काय? ह्याने तर मला पक्के ओळखले. इत्यादी विचार मनात येऊन ती अगदी भांबावून गेली. तशात मच्छिंद्रनाथ पुत्र दाखविण्यासाठी तिला वारंवार टोचित होताच. तेव्हा त्याच्या पायावर मस्तक ठेवून क्षमायाचनेच्या सुरात ती म्हणाली, योगीराज, माझा विश्वास नव्हता म्हणून तुम्ही दिलेला प्रसाद मी उकिरड्यावर टाकून दिला. ह्या अन्यायाची मला क्षमा करा. ते ऐकून स्त्रियांचे कर्तृत्व सर्व प्रकारे अनर्थासच कारण होते अशा प्रकारचे पुष्कळ विचार मच्छिंद्रनाथाच्या मनात आले. ह्या बाईच्या नादी लागल्यामुळे त्यावेळी आपला मूर्खपणा झाला असे त्याला वाटले. पुत्रप्राप्तीस्तव सूर्याच्या वीर्याने अभिमंत्रून दिलेल्या भस्माची अशा थेने धूळधाण झाल्याने त्यास रुखरुख लागली. ते भस्म फुकट न जाता त्यापासून देह झालाच पाहिजे असे वाटून त्याने ते भस्म कोठे आहे असे विचारले व तिच्या सांत्वनास्तव तो म्हणाला की, माते, जसे व्हायचे तसे होऊन गेले. आता तुझ्यावर रागावून मला काय मिळणार? होणारी गोष्ट होऊन गेली. आता इतकेच कर की जेथे भस्म टाकले होतेस ती जागा मला दाखव म्हणजे झाले. मच्छिंद्रनाथाने असे म्हणल्यावर तिची भीती उडाली व जेथे ते भस्म टाकले होते तो उंच गोवराचा ढीग त्याला दाखवून तेथेच भस्म टाकले असे तिने सांगितले. ते ऐकून त्याने मुलास उद्देशून हाक मारली, हे प्रतापवंता हरिनारायणा, सूर्यसुता, तू जर गोवरात असशील तर बाहेर निघ. तुझा जन्म येथे झाला व आज 12 वर्षे येथेच राहिलास म्हणून तुझे नाव गोरक्षनाथ असे राहील. आता हे गोरक्षनाथा, तू तत्परतेने बाहेर ये. हे ऐकताच उकिरड्यातून शब्द आले की, गुरु महाराज, मी गोरक्षनाथात आहे, पण गोवराचा ढीग मोठा असल्याने मला बाहेर येता येत नाही, म्हणून गोवर बाजूला करून मला बाहेर काढावे. नंतर तो ढीग उकरून त्याला बाहेर काढले. तो तेजःपुंज पुत्र बाहेर येताच सूर्यासारखे तेज फाकले. तेव्हा सरस्वतीस फार पश्चात्ताप झाला. असा पुत्र आपले हातून गेला म्हणून ती रडू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथाने तिला सांगितले, आता रडतेस कशाला? तो मुलगा तुझ्या नशिबीच नव्हता, मग तुला कसा मिळणार? तेव्हा आता सत्वर येथून जा, कारण माझा क्रोध प्रत्यक्ष अग्निप्रमाणे आहे. तो ब्रह्मादिकांना सहन होणेही कठीण आहे. म्हणून व्यर्थ खेद न करता परत फिर, नाहीतर शाप मात्र घेशील. ते ऐकून ती घाबरली व मागल्या पावली घरी परतली. इकडे गोरक्षनाथ गुरूच्या पाया पडला. तेव्हा प्रसन्न होऊन मच्छिंद्रनाथाने त्याला उपदेश केला व मस्तकावर वरदहस्त ठेविला, त्यास नाथदीक्षा दिली. नंतर दोघे गुरुशिष्य तीर्थयात्रेस निघाले. दोघेही तीर्थे करीत फिरत असता जगन्नाथाच्या वाटेवर कनकगिरी नावाचे गाव लागले. तेथे येताच क्षुधेने व्याकुळ झाल्यामुळे मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास भिक्षा मागण्यासाठी पाठविले. तो भिक्षा मागत मागत एका ब्राह्मणाच्या घरी गेला. त्याचे घरी पितृतीथ होती म्हणून चांगली पक्वान्ने तयार केली होती. तेथे जाऊन त्याने अलख म्हणून शब्द केला. तेव्हा घरधनीण बाहेर आली. भव्य तेजस्वी मुद्रेच्या गोरक्षनाथास बघून हा कोणी थोर गोसावी असावा असा विचार मनात येऊन तिने सर्व पदार्थ वाढून तयार केलेले पान त्याला अर्पण केले. ते सर्व पदार्थ पाहून तो संतुष्ट झाला व तिला आशीर्वाद देऊन निघून गेला. भरपूर भिक्षा मिळाली असल्याने तो तेथूनच परत फिरला व ती भिक्षा आपल्या गुरुजी पुढे ठेवली.
षड्रस पक्वानांनी भरलेले पान पाहून गुरुस आनंद झाला व भोजनास बसला. समाधानाने जेवला. त्याचे पोट भरले असले तरी त्यातील वड्यांवर त्याची वासना राहिली. त्यामुळे गोरक्षनाथाकडे दृष्टिक्षेप टाकला. तेव्हा आपली काय इच्छा आहे ती सांगावी अशी गोरक्षनाथाने विनंती केली. त्यावर तो म्हणाला, माझी वड्यांवर इच्छा राहिली आहे. तो जर आणखी असता तर बरे झाले असते. त्यांची ती इच्छा ऐकून त्यांची आज्ञा घेऊन गोरक्षनाथ परत बाहेर पडला व परत त्याच घरी गेला व त्या बाईस हाक मारून गुरुकरिता आणखी वडे मागू लागला. तेव्हा ती म्हणाली, गुरुचे नाव कशाला पुढे करतोस? स्वतःलाच पाहिजे आहेत म्हणून सांग की. हे ऐकून तो म्हणाला, खरोखरच मला वडे नको आहे. केवळ गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी वडे मागत आहे. तेव्हा राग येऊन ती त्याला म्हणाली, अरे तुला बैरागी समजून भक्तिभावाने मी तुला भरपूर पदार्थ वाढून चांगले पान तयार करून दिले, तर तू फिरून आलास. असे उत्तम अन्न काय वारंवार फुकट मिळते? हे तिचे उद्गार ऐकून गोरक्षनाथ म्हणाला, तू जे मागशील ते मी तुला देईन, पण गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठी मला वडे दे. हे ऐकून त्याची परीक्षा पहावी ह्या हेतूने ती म्हणाली, तर मग तुझा एक डोळा मला दे. तेव्हा गोरक्षनाथाने ताबडतोब डोळ्यात बोट घालून बुबुळ बाहेर काढले व ते तिच्या हवाली करू लागला. तेव्हा डोळ्यातून रक्ताची धार वाहू लागली. त्याचे ते साहसकृत्य पाहून तिने आश्चर्यांनी तोंडात बोट घातले. तिला त्याची फार कीव आली व घरातून 5-6 वडे आणून त्याच्या पुढे ठेवले व हात जोडून म्हणाली, महाराज, मी सहज बोलले, माझ्या अन्यायाची मला क्षमा करा. खरोखरच दुसऱ्याकरिता तुम्ही साधू लोक स्वतःच्या जीवाचे कसे हाल करून घेता ते मी प्रत्यक्ष पाहिले व माझा मलाच पश्चात्ताप वाटत आहे. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, तू कशाला खेद वाटून घेतेस? तुझ्या वड्यांच्या मोबदल्यात मी तुला माझा डोळा दिला आहे. तेव्हा आणखीनच वाईट वाटून तिने त्याची प्रार्थना केली की कृपा करून अन्न व बुबुळ दोन्ही परत घेऊन जा व माझ्या अन्यायाची मला क्षमा करा. तेव्हा गोरक्षनाथ तिची समजूत घालून दोन्ही वस्तू घेऊन परत गुरुकडे आला. आपल्या डोळ्यांचे व्यंग दिसू नये म्हणून त्याने डोळ्यांवर पट्टा बांधला. परंतु पट्टा बांधण्याचे कारण गुरुने विचारलेच तेव्हा त्यांना दुःख होऊन ते वडे खाणार नाही व त्यांची इच्छापूर्ती होणार नाही म्हणून त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले.
पण गुरुने डोळा दाखविण्यासाठी हट्टच धरला. तेव्हा नाईलाजाने घडलेली सर्व हकीकत त्याने सांगितली व आपल्या अन्यायाबद्दल क्षमा मागितली. मग बुबुळ घेऊन मच्छिंद्रनाथाने मंत्र म्हटला व नाथाच्या डोळ्यात ते पूर्ववत बसवून डोळा चांगला केला व त्याच्या तोंडावरून मायेने हात फिरविला. नंतर उभयतांनी जेवण केले. तिथे महिनाभर राहून मच्छिंद्रनाथाने त्याला साबरी विद्या शिकविली व अस्त्रविद्येतही निपुण केले. नवनाथ कथासार 9वा अध्याय समाप्त. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या 9व्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही 14 विद्या व 64 कलांची प्राप्ती होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम मच्छिंद्रनाथाय नमः तसेच ओम गोरक्षनाथाय नमः अवश्य लिहा. आदेश.